सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
हिंदी में बता दो, हिंदी में बता दो, हिंदी हिंदी.
ते या योजनेतून वगळल्या जातील. कधी विरोधक सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
केवळ फेब्रुवारीचा निधी की मार्चचा सुद्धा?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या.
लाडक्या बहिणींसाठी आता महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी खुशखबर दिलेली आहे.
त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे की 8 मार्च रोजी महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या अगोदर सगळ्या महिलांना खुश करण्यात येणार आहे. म्हणजे महिला दिनाच्या अगोदर म्हणजेच 8 तारखेच्या अगोदरच सगळ्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि याचं वाटप जे आहे ते 5 तारखेपासूनच सुरू करणार आहे आणि 5, 6, 7, 8 या 4 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे पैसे म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे. पण आता त्यांनी अजून एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे की आता 8 तारखेला जो हप्ता येणार आहे तो फक्त फेब्रुवारीचा पैसे आहेत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला अधिवेशनानंतरच मिळणार आहे आणि अधिवेशनानंतर तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता मिळेल. परंतु आता हा मार्च महिन्याचा हप्ता किती रुपये येणार आहे हे अजून फिक्स सांगितलेलं नाही. म्हणजेच सरकारने सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार आहोत. म्हणजेच आता मार्चचा येणारा जो काही हप्ता आहे तो 2100 रुपये येऊ शकतो. त्यामुळे महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि अजून एक सगळ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात.